नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून 9 दिवस झाले आहेत. महायुतीला निवडणुकीत दणदणीत यश मिळालं तरीही अजून मुख्यमंत्र्यांचा शपथविधी झालेला नाही. त्यामुळे महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण होणार याबाबतची उत्सुकता ताणली गेली आहे. त्यातच आता भाजपाच्या ज्येष्ठ नेत्याने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाबाबत मोठा दावा केला आहे. या नेत्याने PTIला दिलेल्या मुलाखतीमध्ये महाराष्ट्राच्या पुढचा मुख्यमंत्र्याचं नाव सांगितलं आहे. पक्षाच्या गटनेता ठरविण्यासाठीची बैठक 2 किंवा 3 सप्टेंबरला होईल असंही या नेत्याने PTIला नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलं आहे. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री होतील असं भाजपाच्या वरिष्ठ नेत्याने PTI सोबत बोलताना सांगितलं आहे. तर दुसरीकडे भाजप नेते रावसाहेब दानवे यांनीही मुख्यमंत्री पदाचं नाव निश्चित झालं असून भाजपाचे वरिष्ठ नेते यावर शिक्कामोर्तब करतील असंही स्पष्ट केलं होतं. पुढचा मुख्यमंत्री कोण होणार हे सगळ्यांना माहिती आहे. आम्ही वरिष्ठांनी या नावावर शिक्कामोर्तब करण्याबाबतची वाट पाहत आहोत असे रावसाहेब दानवे म्हणाले होते. तर दुसरीकडे काळजीवाहू मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा निर्णय भाजपाचे ज्येष्ठ नेते घेतील असं रविवारी पुन्हा एकदा स्पष्ट केलं आहे. दरम्यान सरकार स्थापनेबाबत महायुतीमध्ये कोणतेही मतभेद नसल्याचेही शिंदे म्हणाले. शिवसेनेला गृहमंत्रीपद आणि श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद मिळणार का या प्रश्नावर महायुतीचे तीनही पक्ष मिळून निर्णय घेतील असं उत्तर एकनाथ शिंदे यांनी दिलं. दरम्यान महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचा दणदणीत विजय झाला, पण एका आठवड्यानंतरही त्यांना सरकार बनवता आलेलं नाही. निवडणुकीत एकट्या भाजपाला 132 जागा मिळाल्या तरीही भाजप सावध पावलं टाकत आहे. याआधी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी 5 डिसेंबरला संध्याकाळी आझाद मैदानात महायुती सरकारचा शपथविधी होईल, या सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदीही उपस्थित राहतील अशी माहिती दिली होती. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय Maharashtra.